सेक्स स्कॅडंल मधील तो मी नव्हेच च्या भूमिकेतील अश्लील व्हिडिओतील मास्टर माइंड कोण? Prime Media twenty फोरच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे. सुरुवातीपासून Prime Media twenty फोरने तो मी नव्हेच भूमिकेतील डॉक्टरवर व्यक्त केला होता संशय. स्पष्टीकरणात वैद्यकीय व्यवसायाला कलंकित भूमिका घेणाऱ्याबाबत महत्त्वाच्या धागेदोऱ्यामुळे भोळ्या चेहऱ्यामागचा बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात वैद्यकीय सेवा नव्हे तर व्यवसाय करणाऱ्या एक महिन्यापूर्वीच्या व्हायरल केलेल्या अश्लील व्हिडिओत समाज माध्यमावर आघात करून गेला. तो मी नव्हेच दाखविण्यासाठी डॉक्टर रामदास शामराव शिंदे यांनी दिलेल्या स्पष्टीकरणात डॉक्टर रामदास शिंदे यांना माहिती मिळाल्याप्रमाणे तो मी नव्हेची भूमिका घेणारे याचा चेहरा वापरून समाज माध्यमावर जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर कम्प्युटरवर नवीन तंत्रज्ञान वापरून प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशाने आणि मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे. याचा आणि माझा कुठल्याही प्रकारचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. विकृत मनस्थितीच्या विचारधारेतून करण्यात आलेली आहे. या प्रकरणात परिवार स्नेहीजन सोबत असल्याचा दावा डॉक्टर शिंदे यांनी स्पष्टीकरणात नमूद केला. किती खोटं पण रेटून बोलतात हे Prime Media twenty फोरच्या अहवालातून झाले स्पष्ट. सायबर फॉरेन्सिक अहवाल रिपोर्ट हा फिर्यादीस मिळालाच असेल. नेमका हा अहवाल कोणाच्या बाजूने असेल? जर डॉक्टर रामदास शिंदे यांचे म्हणणे खरे असेल तर पत्रकार परिषद घेऊन तो मी नव्हेच हे स्पष्ट करावे. नाहीतर शिंदे हे दोषी असेल तर सायबर अधिकारी हे अद्यापपर्यंत गुन्हे दाखल का करत नाही? देऊळगावकरांसाठी हा अत्यंत निष्ठा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न अनुत्तरित आहे. जर सायबर आणि फॉरेन्सिक अहवाल जर गुलदस्त्यात असेल तर सायबर अधिकारी ह्यांच्यावर ह्युमन राईटवाले का गप्प बसले? जर फिर्यादीस तो फॉरेन्सिक रिपोर्ट मिळाला असेल, रिपोर्ट जर पॉझिटिव्ह असेल तर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन तो मी नव्हेच सिद्ध करून ज्यांनी कोणी केले असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल का केले नाही? जर फिर्यादीसाठी निगेटिव्ह असेल तर सायबर अधिकारी सदरच्या प्रकरणातील मूळ आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल का करत नाही? जर वरीलप्रमाणे Prime Media twenty फोरचे प्रश्न अजूनही अनुत्तरित असतील तर उत्तरे मिळेपर्यंत देऊळगाव राजा येथील सेक्स स्कॅडंल मध्ये अडकलेल्या डॉक्टरवर कारवाई होईपर्यंत किंवा यांना न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरू असेल, एवढे मात्र नक्की. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.